नोरा फतेहीचा दिलबर दिलबर गाण्यावर विद्यार्थ्यांचा जबरदस्त डान्स, व्हिडिओ पाहून नेटकरी म्हणाले, हा नोरा. नोरा फतेहीचा दिलबर दिलबर गाण्यावर विद्यार्थ्यांचा जोरदार डान्स सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या विद्यार्थ्यांचा डान्स स्टेपने नेटकऱ्यांना थक्क केले आहे. त्यांच्या एनर्जेटिक आणि जबरदस्त परफॉर्मन्समुळे व्हिडिओला लाखोंची संख्येने व्ह्यूज मिळत आहेत. व्हिडिओमध्ये विद्यार्थ्यांनी दिलबर दिलबर गाण्यावर नोराच्या डान्स स्टाईलची हुबेहूब नकल केली आहे. त्यांच्या लयबद्ध हालचाली आणि आत्मविश्वासाने नेटकऱ्यांचं लक्ष वेधून घेतले आहे. अनेकांनी या व्हिडिओवर कमेंट्स करत त्यांचं कौतुक केले आहे. काहींनी तर लिहिले आहे की हा नोराचा अवतारच आहे. संपूर्ण व्हिडिओमध्ये विद्यार्थ्यांची नाचण्याची ऊर्जा आणि स्टाईल पाहून नेटकरी आश्चर्यचकित झाले आहेत. त्याचा या डान्सला प्रचंड प्रतिसाद मिळत असून तो सोशल मीडियावर चर्चेचा विषय बनला आहे.